छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न अमरावती नागपूर मार्गावर गुरुकुंज मोझरीसमोर नागपूर दिशेनं आशीर्वाद बार अँड रेस्टॉरंटजवळ अमरावतीकडून भरधाव वेगानं येणाऱ्या स्कॉर्पिओ चारचाकी वाहन क्रमांक एम एच सत्तावीस डी एल बासष्ट बासष्ट दुचाकी वाहनाला धडक दिली असता दुचाकी चालक यांच्या जागीच मृत्यू झालाय. दुचाकी वाहन क्रमांक एम एच सत्तावीस ए आर अठ्ठ्याऐंशी सत्तावीस मृतक रामभाऊ शेषराव साबळे, वयवर्ष अठ्ठ्याहत्तर, गुरुदेवनगर मोझरी येथील रहिवाशी आहे. ही घटना दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान घडली आहे. घटनास्थळी तिवसा पोलीस पोहोचले आणि पंचनामा करून संबंधित चारचाकी वाहन ताब्यात घेतलं असून पुढील तपास तिवसा पोलीस करत आहे. मृत व्यक्तीला तिवसा उपजिल्हा शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.